नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपण स्पष्टपणे बघतो की केवळ मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला असं नाही, तर बऱ्याच विभागात पावसाचं वातावरण देखील महाराष्ट्रात तयार झालं आहे आणि त्यामुळे या बदलत्या वातावरणानुसार महाराष्ट्रात पुढील हवामान कसं असेल या संदर्भातला सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रात आता पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज वाढतो आहे. समोरील उपग्रही छायाचित्रानुसार महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात ढगाळ परिस्थिती आणि पावसास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. यामध्ये खास करून दक्षिण कोकण ज्या ठिकाणी मान्सून दाखल झाला आहे, त्याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, लातूर आणि अहमदनगर, बीड, परभणी या काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल असं वातावरण तयार झालेलं आहे. याच दरम्यान आपण बघतो की अरबी समुद्रात एक पावसाचं क्षेत्र तयार होत असून हे पावसाचं क्षेत्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढवेल. आपण समोरील मॅपमध्ये बघतो की मान्सून महाराष्ट्राच्या तळकोकणात दाखल झाला आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा काही भाग या ठिकाणी मान्सून आला असून आता मान्सूनचा पुढचा टप्पा प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे आणि आपला अंदाज आहे की चार ते पाच दिवसामध्ये महाराष्ट्र संपूर्णपणे मान्सून व्यापेल. परंतु पावसाचं वातावरण आणि एकूणच मान्सूनचं पुढे सरकण्याचं वातावरण किती अनुकूल बनतंय त्यावर सर्व बाबी अवलंबून असतील. आज सात तारखेला दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या बहुतांश भागात आज जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उद्या देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पावसाच्या प्रमाणात मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात नऊ तारखेला वाढवण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाही महाराष्ट्रात कोकण विभागात आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. अकरा तारखेला गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. शिवाय मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात होण्याची शक्यता आहे. हे पावसाचं क्षेत्र संपूर्ण कोकणावर प्रभावित होण्याची शक्यता बारा तारखेला आहे. कोकण विभागात तेरा तारखेलाही मोठं पावसाळी क्षेत्र राहील.
चौदा तारखेला कोकणात आणि संपूर्ण अरबी समुद्रात पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढेल, परंतु महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होण्याची शक्यता आहे. आणि आपला अंदाज आहे की बारा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल झालेला असेल. मात्र हे पुढचं वातावरण आहे, जसं वातावरण आता बदलत जाईल तसं या वातावरणातही बदल होऊ शकतो. मान्सून महाराष्ट्रामध्ये जरी एक दिवस अगोदर आला असला तर कोकणामध्ये तरी देखील पावसाचं प्रमाण अपेक्षेप्रमाणे वाढताना दिसत नाही. तळकोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण स्कायमेटने दाखवलं आहे आज सात तारखेला. आठ तारखेला जरा याचं प्रमाण मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वाढण्याची शक्यता आहे. नऊ तारखेलाही हे वातावरण संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं वाढत जाण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाही तीच परिस्थिती राहील. अकरा तारखेला देखील कोकण विभागासहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. बारा तारखेला हे वातावरण पश्चिमी विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि गुजरातच्या दिशेने बारा तारखेपर्यंत हे वातावरण पोहोचेल असा स्कायमेटचा अंदाज आहे. मात्र एक नऊ, दहा, अकरा, बारा असं कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. पुढे कोकण किनारपट्टीला सातत्याने पाऊस वाढत जाणार आहे, परंतु एक बारा तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण थोडं हलकंसं कमजोर होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण महाराष्ट्रामध्ये बदलतं वातावरण बघतो आहोत. आज दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण राहणार आहे. परंतु आपण एकूणच बघतो हे वातावरण स्थानिक स्वरूपाचं असल्यामुळे काल विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत त्याची प्रभाव पोहोचलेला होता, परंतु उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात एकूणच पावसाचा जोर सध्या तरी कमी राहिलेला आहे. आठ तारखेला संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाचा जोर वाढणार आहे. एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र कोकण विभागात तयार होत असल्यामुळे कोकण विभागात नऊ तारखेपासून जोरदार पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण होईल. त्याच दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने तरी मराठवाडा पश्चिम विभाग, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण अतिशय जोरदार अशा प्रकारचा पावसाळी वातावरण दहा तारखेला निर्माण होणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार हे कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर सरकण्याचा अंदाज दिला आहे आणि त्यामुळे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, संपूर्ण कोकण असं अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण अकरा तारखेला राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाजावर आपला अधिक विश्वास आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खास करून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागात बारा तारखेला पावसाचा जोर राहणार आहे आणि या सिस्टममुळे महाराष्ट्रामध्ये मान्सून साधारण बारा तारखेपर्यंत संपूर्णपणे पोहोचेल असा अंदाज आहे. एकूणच चौदा तारखेपासून महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा एकदा कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण एकूणच असं बघतो आहोत की गेल्या काही वर्षापासून मान्सूनचा पॅटर्न बदलतोय. यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत मान्सून जरी लवकर आला असला तरी मान्सून समाधानकारक बरसत नाही. म्हणजे जूनला अगदी वीस तारखेपर्यंत मान्सून कमजोर राहतो आणि नंतर त्याचा प्रभाव वाढतो आणि मात्र तो तोच कालावधी जो दहा दिवसाचा कालावधी आहे तो ऑक्टोबरपर्यंत पुढे थांबतो. त्यामुळे मान्सूनचा पॅटर्न यावर्षी बदलता राहण्याची शक्यता आहे. गोव्यापासून तर रायगडपर्यंत जोरदार पावसाळी वातावरणाचे अंदाज आहेत. शिवाय अहमदनगर, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा या भागातही पावसाचा जोर आज सकाळपासूनच निर्माण होण्याची शक्यता आहे. सकाळीच पावसाळी वातावरण जवळपास गोव्यापासून अहमदनगरपर्यंत दाखवण्यात आलं आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली या विभागात अगदी लातूर, धाराशिवपर्यंत बीडच्या एका विभागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आपण बघतो की आज दुपारनंतर अगदी नाशिकपासून तर गोव्यापर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि दक्षिण कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. आठ तारखेला देखील जवळपास नंदुरबारपासून तर कोल्हापूर, सिंधुदुर्गपर्यंत आणि मुंबईपर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. अगदी लातूर, बीड, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत, बुलढाण्यापर्यंत याचा प्रभाव राहील.
धुळे, नंदुरबार, जळगावपर्यंत याचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. म्हणजे उद्या उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल आणि कोकण मुंबईपर्यंत पावसाचं प्रमाण वाढलेलं असेल. मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस असणार आहे. मराठवाड्याच्या पश्चिमी भागात आणि उत्तर भागातही पाऊस राहील. दक्षिण कोकण गोव्याच्या दरम्यान तयार होत असलेलं जे पावसाचं वातावरण आहे हे महाराष्ट्रावर किती परिणाम करतं यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. साधारण आपण या वातावरणावर बारकाईने लक्ष देऊन आहोत. आत्ताच्या अंदाजानुसार तरी ते महाराष्ट्रावर परिणाम करेल असं स्पष्ट होतं आहे, परंतु सारखं हे वातावरण कमजोर कधी प्रभावी असं दाखवलं जात आहे. आपण बघू उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण आणि अगदी पश्चिम महाराष्ट्रापर्यंत ही वादळी सिस्टम सरकण्याची शक्यता आहे. हे हलकी चक्राकार स्थिती आहे. अगदी आपण आठ दिवसापासून या सिस्टमचा अभ्यास करतो आहोत, त्यामुळे सुरुवातीलाच एक प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात सुरुवातीला तरी तयार होतंय. आणि ज्या विभागात मान्सून दाखल झालेला आहे त्या विभागात याचा अतिशय प्रभाव निर्माण होईल. त्यामुळे सध्या तरी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संकेत आठ, नऊ, दहा, अकरा, बारा तारखेपर्यंत राहणार आहेत. म्हणजे गोव्यापासून तर मुंबई पालघरपर्यंत याचा नऊ आणि दहा तारखेला मोठा प्रभाव राहणार आहे. आणि एकूणच दिसतंय की अगदी नाशिकपासून छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, म्हणजे एकूणच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली आणि कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये याचा जास्त प्रभाव राहणार आहे. त्यामुळे आणि हे महाराष्ट्रावर जर सरकलं तर महाराष्ट्रात खूप मोठे पाऊस होऊ शकतात. आज आपण बघतो की संपूर्ण मराठवाड्यावर त्याचा परिणाम होईल, मध्य महाराष्ट्रावर परिणाम होईल, पश्चिम महाराष्ट्रावर परिणाम होईल, कोकणामध्ये प्रभाव त्याचा तयार होणार आहे. आपण बघतो याचा प्रभाव महाराष्ट्रावर सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात सुरुवातीलाच दमदार अशा प्रकारचा पाऊस दहा अकरा तारखेलाही होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी नदींना पूर, मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. याच दरम्यान मान्सूनही पुढे सरकत असल्यामुळे या वातावरणाला अधिक पोषक वातावरण तयार होईल आणि बारा तारखेपर्यंत किंवा अकरा तारखेपर्यंत ह्या वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे.
त्यानंतर मात्र थोडं हलकंसं पावसाळी वातावरण कमी जरी झालं तरी कोकण किनारपट्टीला पाऊस सातत्याने चालू राहील. चौदा तारखेपर्यंत आपण अंदाज प्रत्येक मॉडेलचा बघितलेला आहे, म्हणजे हा सात दिवसाचा अंदाज आहे. पुढेही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहील, परंतु प्रभाव त्याचा कमी होत जाणार आहे. त्यामुळे एकूणच आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.